आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम म्हणत गणपती गजेश्वपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टवधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्रात पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढता पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा विजय असो. धर्मवीर श्री शिवाजी महाराजांचा विजय असो. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम. भोल्या भोल्यांना फुटला घाम, याला कोण घाले सन, दल घाली कुस्ती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे आली आदिलशाहीची आई बर का. नजरेत तिच्या अंगाल, नलबाल झालं अबगाल, कुणी घेईन पुढाकार, साल्यांनी मांडली चाल. तितक्यात तितक्यात एक सरदार उठला आणि बोलला, "हम लाएंगे शिवा को." आणि त्यानं विडा उचलला. त्याचं नाव अफजल खान. त्याचं नाव अफजल खान. दिसा जागता जणू सखीदान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठा वळवीत. त्याचं घोडं जड पायजड, फौज फाटा लई बक्कळ, आणि त्याच्या हत्तीचं बरं पहाडाला कापी चरचर. वाटेत वाटेत भेटील त्या ह्याची टिरली ठेची. खानाची सेना निघाली, गावं लुटली, मंदिरं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं मोगल, पलीकडे इंग्लंड, इकडं निजाम. जो त्याचे बोलू लागला. अशा वेळेला जिजाऊ काय म्हणाल्या? "शिवबा, तुम्ही आमचे पुत्र नाहीत, अवघ्या मराठ्यांचं स्वाभिमान आहात." अशा वाघिणीचा देव छावा, अशा वाघिणीचा देव छावा, कधी मारा कसा ठेचावा, डोक्यात कधी भिगावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडच्या पायथ्याशी झाड.
आहे. प्रतापगडीच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडीच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडीच्या पायथ्याशी खान. आला बघू बाददा शिवाजी राजांच्या कदमचीची, शिवाजी राजांच्या कदमचीची. त्यास नाही जाणीव शक्ती जी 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 जी. करील काय कल्पना युक्ती जी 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 जी. त्याच्या भेटीसाठी बाहेर सध्या शामया उभारला होता. भेटीसाठी छान उभारलेला नक्षीदान शामया आणला. अशा शामया खान डौलत ढुलत आला, खान डौलत ढुलत आला. सय्यबंड त्याच संगीला, सय्यबंड त्याच संगीला. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. जीवा महाला नावाचा एक डोंबारी होता. म्हणतात होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. खानाचा भाऊ खान म्हणतो कसा, आव आव शिवाजी आव, आम्हाला गले लग जा, आव हा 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 हा. खान हाक मारितो असली, खान हाक मारितो असली, रोखून नजर गैरी. जी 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 जी. आपला पण राजा काही कच्चा कुच्चा चेला नव्हता ना. राजा थोर भात त्याची आली, राजा थोर भात त्याची आली, खालची त्याची सावध भाली. जी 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 जी. राजा राजा दालिद्र दिले तगा केला, हरदा बिपार वारला, कटेरीचा वार तेर केला. खलखल आवाज झाला, खलखल आवाज झाला. गेल खतवत अंगाला, गेल खतवत अंगाला. खानाचा वाल फुका केला, खाली गडवाला. तितक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवाडा अडकलेला, पोटामध्ये बिचवाडा अडकलेला. वाघने खायचा वारा केला, वाघने खायचा वारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. जर गेला खानाचा कुत्रा आला जी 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 जी. प्रतापगडचे युक्त झाले आ.
प्रतापगड के युक्त झाले, ए प्रतापगड के युक्त झाले, रक्त सांडले, पाप सल गेले, पावन गेला कुशीचा गड, पावन गेला कृष्णाचा गड. लावली गुलाबाची वट, लावली गुलाबाची वट, मराठीशाहीचा मावळा ठाट. जी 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 जी. जय जिजाऊ, जय शिवराय.